Raigad जिल्ह्यातील माणगाव आगारामधून तळा येथे येणारी बस व तळा येथून गणेशनगर मुक्कामी जाणारी बस नियमित येत नसल्यामुळे तळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. तळा हा दुर्गम व डोंगरी तालुका असून तळा तालुक्यातील गावांसाठी येणाऱ्या सर्व बस रोहा, माणगाव व मुरुड आगारातून सोडल्या जातात. पण माणगाव येथून चरई बुद्रुक मार्गे येणारी सकाळची तळा बस नियमितपणे येत नसल्याने विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले. तसेच तळा येथे शिक्षणासाठी गणेशनगर, पन्हेळी, तळेगाव आदी गावातून विद्यार्थी येतात, पण या गावात बस नियमित न आल्यामुळे विद्यार्थी महाविद्यालयात येऊ शकत नाहीत. त्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. रायगड जिल्ह्यात मंत्र्यांचा कार्यक्रम असला की पाठवल्या बस तिकडे, यात्रा आली बस तिकडे, मग विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचे कसे? एका बाजूला लाडकी बहीण म्हणून जाहिरात करायची आणि दुसऱ्या बाजूला लाडक्या बहिणींना शिक्षणापासून वंचित ठेवायचे. ज्यांच्या संकल्पनेतून लाडकी बहीण योजना काढली त्यांच्याच मतदारसंघात लाडक्या बहिणी या शिक्षणापासून वंचित राहणार का, अशा भावनाही विद्यार्थ्यांनी यावेळी व्यक्त केल्या आहेत. तळा येथे माणसांची ये जा वाढली तरच तळा बाजारपेठ चांगल्या फुलतील, ग्राहकांची वर्दळ वाढेल आणि वर्दळ वाढली तरच व्यापारी आणि बसच्या उत्पन्नात वाढ होईल. त्यामुळे माणगाव, रोहा व मुरुड आगारातून तळा येथे येणाऱ्या सर्व बस नियमित व वेळेवर येण्यासाठी एस टी बस महामंडळाचे अध्यक्ष भरतशेठ गोगावले आणि रायगडचे विभाग नियंत्रक श्री दीपक घोडे यांनी लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.
नमस्कार, मी ओमकार नामदेव भटाणे. मी पनेली येथून तळा येथे शिकण्यासाठी येतो आणि मी बारावी सायन्समध्ये आहे. आणि आम्हाला पनेलीवरून तळा येथे येण्यासाठी जी वस्तीची बस आहे, गणेशनगर वस्तीची बस आहे, ती सहा वाजता येते, पण ती काही कारणास्तव ते आमच्या इकडे येतच नाही. त्यामुळे आमचं कॉलेजचे लेक्चरसुद्धा मिस होतात. त्यामुळे आम्ही कॉलेजच्या लेक्चरला येऊ शकत नाही आणि मग आमचा अभ्यास पूर्ण होत नाही. त्याचप्रमाणे आम्ही दर महिन्याला आम्ही पास पैशाने पास काढतो, परंतु एस टी न आल्यामुळे ते पैशाचे म्हणजे पासचे पैसेसुद्धा फुकट जातात आणि बस एक दिवस येते तर कधी येत नाही असं होतं. त्यामुळे आम्हाला डेपोमध्ये हीच विनंती आहे की आमच्या बस सुरू ठेवा. जर असे नाही केलं तर आम्ही सर्व मिळून आंदोलन काढू.
नमस्कार, मी शीतल दिनेश शेलार. मी तळेगाव या गावातून तळा इथे कॉलेज शिकायला येते. दर टायमाला गणे तळावरून सुटणारी नेहमीची वस्तीची सहाची बस गणेशनगर ही बंद असते. आम्हाला नेहमीचे सकाळचे दोन तास भेटत नाही आणि आम्हाला ते दोन तास खूप इम्पॉर्टंट आहे. सरकारने तर लाडकी बहीण योजना ही सुरू केली आहे, पण त्या लाडकी बहीण योजनेचे काय फायदा जर आम्हाला जर सहाची बस गणेशनगर ही जर आली नाही तर आमचे दोन लेक्चर जातात. हे तर आजच नाही, हे खूप वेळा झालं आहे, परीक्षेच्या वेळीसुद्धा झालेलं आहे. काही वेळेस आमचे दोन लेक्चर ऑफ जातातच, पण परीक्षेच्या वेळी आमच्या दोन परीक्षा सुट्टीच्या नंतर घेतल्या गेला. असं जर चालणार आहे तर आम्ही शिकणार कसे? आमचं शिक्षण अपूर्ण राहतोय. फक्त एवढीच सरकारला विनंती आहे की तुम्ही सहाची बस गणेशनगर ही नियमित चालू करा. बस, धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सितिजा गोविंद जाधव. मी पन्हेली येथून तला येथे शिकण्यासाठी येते. मी इयत्ता बारावीला आहे, सायन्सला आहे. परंतु आम्ही आम्ही जिथे आम्ही जिथे कॉलेजला येतो तिथे येणारी बस म्हणजे गणेशनगरवरून सकाळी सहाची बस आहे, परंतु ती बस कधी कधी बंद करण्यात येते. काही राजकीय कार्यक्रम असतील त्यासाठी आमची बस बंद करण्यात येते. तसेच क काही कार्यक्रम आले किंवा फंक्शन्स वगैरे असतील तेव्हाही आमची बस बंद करण्यात येते. असे आमचे शैक्षणिक शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच आमचे लेक्चर मिस होत आहेत आणि आता आमची बोर्डाची परीक्षा देखील जवळ आलेली आहे. पण असे होत असले तर आमचा अभ्यास देखील होत नाही आहे. त्यामुळे आमचे खूप मोठे नुकसान होत आहे. आणि तिकडून कधी कधी तर एक्झाम टाईममध्ये देखील बस बंद करण्यात येतात आणि मग आमचे शैक्षणिक नुकसान होते. ज्यांना अवेलेबल आहे ते प्रायव्हेट गाड्या करून येतात, पण त्या त्याही अवेलेबल नाही आहेत. त्यामुळे सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होते. पेपर देखील लेट देण्यात येतात, परंतु बोर्डाचा पेपर असा घेऊ तर नाही शकत ना. तर आमचे आमच्या बस नियमित चालू कराव्या ही विनंती.
प्रतिबिंबसाठी किशोर पितळे, तळा.